नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri Vitthal Agro agency या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मी ज्ञानेश्वर केदारे सहर्ष स्वागत करतो. आज आपण सीताफळावरती मिलीबग नियंत्रणासाठी तिसरी फवारणी कोणती घ्यायची या विषयावर बोलणार आहोत. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सीताफळ बागेवरती प्रामुख्याने मिलीबग म्हणजेच पिठ्या ढेकून याचा प्रादुर्भाव सर्वात जास्त असतो आणि आजच्या कंडिशनला थोड्या प्रमाणात अल्टरनेरिया बुरशीचाही प्रादुर्भाव सीताफळावरती झालेला आहे. त्यासाठी आपण मिलीबगच्या नियंत्रणासाठी मोएंटो एनर्जी बायर कंपनीचे प्रति 1 लिटर पाण्यात 1.5 ml याप्रमाणे घेणार आहोत. त्यानंतर बुरशीनाशकमध्ये आपण एक कॉन्टॉप प्लस हे बुरशीनाशक घेणार आहोत प्रति 1 लिटर पाण्यात 1.5 ml, ज्यामुळे बुरशी चांगल्या प्रकारे नियंत्रणात येईल. त्यासोबत आपल्याला एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायचे आहे, ज्यामुळे मिलीबग नियंत्रणास मदत होते आणि आपल्या बागेची मिलीबगपासून पिठ्या ढेकणापासून संरक्षण होण्यास मदत होते. आणि याचा रिझल्ट एकदम जबरदस्त आणि 100% आपण ही फवारणी घेऊ शकता, ज्यामुळे आपल्या पिकामध्ये 100% सुधारणा होऊन आपल्या मालाची प्रत सुधरेल आणि विनाकारण जास्त फवारण्या न घेता आपण योग्य ती फवारणी घेतल्यास आपल्याला त्याचे परिणामही चांगले दिसतील. परिणामतः आपला माल नंबर 1 क्वालिटीचा, बाजारभाव चांगला, अशा प्रकारे योग्य वेळेस योग्य फवारणी घेतल्यास फायदा होऊ शकतो. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.